पुण्यातील जे एस पी एम संचालित जयवंतराव सावंत कॉलेज ऑफ एज्युकेशन या ठिकाणी आज जागतिक सूर्यनमस्कार दिन साजरा करण्यात आला. या प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून संकुल संचालक डॉक्टर वसंत बुगडे, डॉक्टर संजय सावंत, योग अभ्यासक प्राध्यापक डॉक्टर भरत गोरडे आदी मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते. तर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर खुशाल मुंडे यांनी भूषवलेलं होतं. तसेच प्रमुख पाहुणे म्हणून योग अभ्यासक प्राध्यापक डॉक्टर भरत गोरडे यांनी विद्यार्थ्यांना सूर्यनमस्काराचं महत्त्व, अध्यात्म विज्ञान तसेच योग अभ्यास आणि दैनंदिन जीवन यामध्ये किती महत्वाचं आहे हे वेगवेगळ्या उदाहरणांच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना सांगितलं. गुरुकुल शिक्षण पद्धतीमध्ये पहाटे उठल्यानंतर सूर्यनमस्कार केल्यानं शरीरामध्ये ऊर्जा आणि सकारात्मकता कशा पद्धतीनं तयार होते हे शिकवलं जात असे. त्याची आज दैनंदिन जीवनामध्ये प्रत्येकाला गरज भासत आहे. त्यामुळे प्रत्येकानं सुदृढ शरीर आणि मानसिकतेसाठी सूर्यनमस्कार करावेत असं देखील मत व्यक्त केलं गेलंय. दररोज कमीत कमी बारा सूर्यनमस्कार करावेतच असा सल्ला देखील विद्यार्थ्यांना त्यांनी दिलाय आणि प्रत्यक्ष सूर्यनमस्कार कशा पद्धतीनं करावा याचं प्रात्यक्षिक देखील त्यांनी दाखवलंय. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्राध्यापक निलोफर पटेल शेख, प्रास्ताविक प्राध्यापक अजित चव्हाण, पाहुण्यांचा परिचय दीपाली थोरात, प्राध्यापक सीमा बनसोडे तर आभार प्रदर्शन प्राध्यापक दत्तात्रय साबळे यांनी मानलं. या उपक्रमामध्ये अनेक विद्यार्थ्यांनी सहभागही घेतला. तसेच कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी प्राध्यापक अर्चना राऊत, सुग्रीव जाधव आणि छात्र अध्यापक, छात्र अध्यापिका यांनी विशेष परिश्रमही घेतले. या कार्यक्रमाची सांगता वंदे मातरम या गीतानं करण्यात आली. Ramesh Kumbhar, Zoom on news, Pune.